नाशिक जिल्ह्यामध्ये अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे अभोणा, आंबुर्डी, नरोळ, चणकापूर आदी भागांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. तालुक्यातील सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे नदी नाल्यांना देखील पूर आलाय. प्रामुख्याने काढणीला आलेली मका, सोयाबीन, भात, बाजरी व कांदा बियाणे तसंच कांदाच्या रोपवाटिकेचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी वर्गाने यावेळी सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी करत कृषी विभागाकडून शासन स्तरावरून त्वरित पंचनामे करण्यात यावे अशीही मागणी केली आहे. कळवण तालुक्यामध्ये अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा तडाखा बसलाय. यामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांचं नुकसान झाल्याने शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी अनिल ठाकरे, कळवण.